दक्षिण विधानसभा मतदारसंघ कुमठानाका स्वागतनगरजवळील मुमताजनगर पोस्ट ऑफिसपासून ते ताई चौकपर्यंत रस्त्याची फार वाईट दुरावस्था झाली आहे. मागच्या पाच ते सहा महिन्यापासून रस्त्याच्या मधोमध चेंबर ते चेंबर जोडण्यासाठी जवळपास सोळा ते अठरा ठिकाणी चर खोदून ठेवलेले आहेत व बऱ्याच ठिकाणी लहान मोठे खड्डे करून ठेवले आहेत. त्यामुळे शाळेत जाणारी लहान मुले, वयोवृद्ध माणसं आणि आजारी नागरिक यांना ये जा करताना भयानक त्रास होत आहे. लोकांना मणक्याचे त्रास सुरू झाले आहेत व तिथे अपघाताचे प्रमाण देखील वाढलेले आहे. त्या ठिकाणी अनेक वेळा महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी येत जात असतात, परंतु कोणीही या गंभीर प्रश्नावर आवाज उठवण्याचा प्रयत्न करत नाही व सोलापूर महानगरपालिका आंधळी होऊन बसली आहे. म्हणूनच आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख मीनल दास यांच्या नेतृत्वात त्यांनी महिला आघाडीच्या वतीने रस्त्यातील खड्ड्यांमध्ये रांगोळ्या काढून, फुले वाहून, नारळ फोडून व आरती करून घंटानाद आंदोलन करून निषेध व्यक्त केला व सोलापूरच्या सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना केली की सोलापूर महानगरपालिका आंधळी झाली आहे, त्यांना चांगली दृष्टी देऊन त्यांना या स्मार्ट सिटीमधील रस्त्यांची सुधारणा करण्याची सद्बुद्धी द्या. या आंदोलनास महिला आघाडी शहर प्रमुख मीनल दास, उपशहर प्रमुख ज्योती चितकोटी, विभाग प्रमुख हेमा भोसले, उपविभाग प्रमुख श्वेता नंदर्गी, शाखा प्रमुख सारिका मोरे, उपशाखा प्रमुख सविता तेल्लूर, पद्मिनी काळे, प्रियांका राऊत, प्राजक्ता कुलकर्णी आदी उपस्थित होते.
ಬಲಿ ಭಾಳ ನೀರು ನಿಂದಿರ್ತದ, ಖಡ್ಡ ಆಗ್ಯದ, ಮನ್ಯಾಗ ನೀರು ಬಂದವ, ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಎಲ್ಲ ಜಾರ್ಕೊಂಡು ಬಿದ್ದಾರ ನೀರಿಗೆ, ಈಗ ಮಣ್ಣಿಗಾಗಿ ಮತ್ತು ವಾಸ ಭಾಳ ಬರ್ತದ. ನಮಗೆಲ್ಲ ಇದು ಮಾಡಿರಿ, ಹ್ಞೂ ಚಲೋ ಮಾಡಿ ಕೊಡ್ರಿ ನಮ್ಗೆ.
ಕೆದರಿರಿ ಚಲೋ ಮಾಡ್ಕೊಡ್ರಿ.
ಹಾಂ, ವಾಸ ಭಾಳ ಬರ್ತದ, ಘಾಣ ಅದ, ನಮ್ಮ ಮೊಮ್ಮಕ್ಕಳಿಗೆಲ್ಲ ಜಡ ಬರ್ಲಾಕತ್ತದ,
चढ असल्यामुळे चढचं सगळं पाणी इकडे तिथे उतारायला सगळेजण मिळून हे करून द्या.
ನೀರು ಭಾಳ ನಿಂದಿರ್ತದ. ಹಾಂ.
सगळं पाणी साठलेलं असतं इथं.
ರೋಡ ಒಟ್ಟು ಏನು ಮಾಡಲಾಗ್ಯಾರ. ಒಟ್ಟು ನಿಮ್ಮ ಮ್ಯಾಗಿನ ತಕ ಬಂದು ನೀರು ಇಲ್ಲೇ ನಿಂದ್ರಲತ್ತಾವ ಕಾರ್ನಲ್ಕ. ನಾವು ಹೋಟೆಲ್ ಅದ, ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಹೊಲಕ್ಕೆ ಅಡ್ಚಣಿ, ಎಲ್ಲರಿ ಮಂದಿ ಹೋಗೋದು ಬರೋದು ಅಡ್ಚಣಿ. ಹ್ಯಾಂಗ ಮಾಡೋದ್ರಿ? ಹ್ಯಾಂಗೆ ಕೆದ್ರಿ ಹ್ಯಾಂಗ ಚಂದ ಮಾಡಿ ಕೊಡ್ರಿ. ಭಾಳ ಎಲ್ಲರಿಗೆ ತ್ರಾಸ ನಡ್ದದ. ಎಲ್ಲರೂ ಹೋಗೋದ ಬರೋದ ಬೀಳಗತ್ತಾರ, ಎಳಗತ್ತಾರ, ಹೈರಾಣ ನಡ್ದದ ಭಾಳ. ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತೇವೆ, ಚಂದ ಮಾಡಿ ಕೊಡ್ರಿ.
ಇಲ್ಲಿ ಮುಂಜಾನೆ ಒಂದ್ರ ನೀರ್ ನಿಂದಿರ್ತಾವ, ಡ್ರೆಸ್ ಹಾಕೊಂಡು ಹೋತಾರ, ಎಲ್ಲ ಒಲ್ಲ ಅರ್ಬಿ ಎಲ್ಲ ಘಾನ್ ಆತವ, ಸಾಲೆ ಕೇಳ್ತಾರ. ಇಲ್ಲಿ ನೀರ್ ನಿಂದಿರ್ತಾವ, ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡೋದು? ಮಹಾಪಾಲಿಕೆದವ್ರು ಮಾಡಿ ಇನ್ನ ಮೂರೇ ತಿಂಗಳಾಗ್ಯದ. ಮೂರ್ ಖಡ್ಡ ಜೋಡಿಸಿ ಮೂರ್ ತಿಂಗಳಾಯ್ತು. ದಿನ ಜೋಡಿಸ್ತೇವೆ ಜೋಡಿಸ್ತೇವೆ ರೋಜ್ ಬರ್ತಾರ, ಜೋಡಿಸ್ತೇವೆ ಅಂತಾರ. ಏನ್ ಕೆಲ್ಸನೇ ಆಗಲ್ಗ್ಯದ. ಬರೇ ಮಾಪಾಲ್ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇದು ಸರಿ, ಡ್ರೈನೇಜ್ ಸಟಿ ಮಾಡಿ ಕೆಲಸ ಪೂರ್ಣ ಮಾಡ್ಬೇಕು, ಪೂರ್ಣ ಮಾಡ್ಬೇಕಿತ್ತು. ಅರ್ಧ ಮಾಡಿ ಹೋಗ್ಯಾರ. ಎಲ್ಲ ಕಡೆ ಖಡ್ಡ ಖಡ್ಡ ಬಿದ್ದಾವ. ಮತ್ತೆ ಗರ್ಭಿಣಿ ಹೆಂಗಸರು ಬರ್ತಾರ, ಮುಂಜಾನೆ ವಾಕಿಂಗ್ ಬರ್ತಾರ, ಮುದುಕರು ಬರ್ತಾರ. ಅವರೆಲ್ಲ ಬಿದ್ರಂದ್ರ ಮಾ ಯಾರ್ ಜವಾಬ್ದಾರಿ? ಮಹಾಪಾಲಿಕೆ ಜವಾಬ್ದಾರಿ ಐತೆಕ?
ह्या ठिकाणी हे खड्ड्यात रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे हेच कळत नाहीये. हा खड्डा तर हा मागच्या कित्येक वर्षांपासून आहे.
कित्येक वर्षांपासून हा मोठा खड्डा पडलेला आहे. पावसाळ्याच्या दिवसात तर इथनं जाताना गुडघ्या एवढं जवळपास पाणी असतं इथं. स- सगळा ख- उतार असल्यामुळे सगळं पाणी ह्या ठिकाणी ह्या खड्ड्यामुळे साठत आहे आणि जवळपास गुडघ्यापर्यंत पाणी इथं साठलेलं असते. त्यानंतर ना टू व्हीलरचं तर जवळपास अर्ध्याच्या वर चाक, अं, पूर्ण चाक टू व्हीलरचं भरलेलं असते पाण्यामध्ये. इतक्या अडचणी येतात इथनं जाता येता, चा- गाडी पण चालवायला येत नाही आणि चालायला पण येत नाही. कित्येक वेळा तरी किती लोक ह्या ठिकाणी पडलेले आहेत. ह्या सुद्धा आंटी, ह्या पण आंटी पडलेल्या आहेत मागच्या महिन्यामध्ये, त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला होता. असे कित्येक लोक ह्या ठिकाणी नेहमी पडतात. आठवड्यातनं निदान तीन ते चार अपघात होत असतात. पण या खड्ड्याच्या बाबतीमध्ये कुणीही गांभीर्याने घेत नाहीये आणि दखल घेत नाहीये. म्हणूनच आज आम्ही हे सगळे जे खड्ड्यांची पूजा केलेली आहे, तर हे आम्हाला महानगरपालिकेला निदर्शनास आणून द्यायचंय, म्हणून आम्ही सर्व रस्त्यांची पूजा करत करत इथपर्यंत आलेलो आहोत.